संदर्भातच आपण बातचीत करणार आहे. इथे भीम अनुयायी आहेत आणि आपल्याबरोबर बोलण्यासाठी एकंदरीत बाबासाहेबांचे जे सैनिक आहेत ते इथे सध्या जुडलेले आहेत. तर आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की काय विषय आहे आणि आझाद मैदान इथे येण्याची त्याला गरज काय पडलेली आहे. थेट आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय का आपण इथे जुडलात, इथे उभात आणि कोणाच्या माध्यमातून आपण इथे आज दर्शन करताय?
सर्वात प्रथम क्रांतिकारी जय भीम. मी युवा भीमसेना मुंबई अध्यक्ष संदीप खरात. मी एवढंच सांगू इच्छितो, अनेक वर्षापासून आमचे भीमसैनिक मरतात, झगडतात आणि या नामंत्रणासाठी लढतात. तर माझं एवढं म्हणणं आहे, शेवाळे साहेब, तुम्ही कधी जागा होणार? कधी तुम्ही बाबासाहेबांचं चैत्यभूमीला नाव देणार? तुम्ही कधी तुम्हाला भीमसैनिक तुमच्या पाठीमागे भीमसैनिक उभा राहतात आणि त्या भीमसैनिकाच्या जीवावर तुम्ही निवडून येतात. मला एवढंच म्हणायचं आहे, शेवाळे साहेब, तुम्ही या मतदानाच्या इलेक्शनच्या आधी जर दादरला चैत्यभूमी नामांतर नाही दिलं तर तुम्हाला हा भीमसैनिक, ही पूर्ण भीमसैनिक ही जनता तुम्हाला खाली पाडल्याशिवाय सोडणार नाही, एवढं सांगतो.
एकंदरीत एवढा आक्रोश तुमच्यामध्ये दिसतोय, खासदार राहुल शेवाळे यांच्या माध्यमातून आपण इथे त्यांच्यावर नाराज दिसतायत, काय कारण आहे नाराज होण्याचं?
कारण प्रत्येक स्टेशनचं नाव बिगर प्रत्येक स्टेशनचं नाव तुम्ही न न लढता, न संघर्ष करता तुम्ही प्रत्येक स्टेशनचं नाव चेंज करता आणि आमची मागणी 15 वर्षापासून आहे दादर स्टेशन चैत्यभूमीला, दादर स्टेशनला चैत्यभूमी नाव देण्यासाठी. मला एकच विनंती करतो, राहुल साहेब, शेवाळे साहेब, तुम्ही या समाजाच्या जीवावर मोठे होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानावर तुम्ही आज खासदार आहात. मी तुम्हाला विनंती करतो, अजून तुम्हाला प्रेमाने बोलतोय, हा भीमसैनिक प्रेमाने सांगतोय की दादरचं नाव चैत्यभूमी लवकरच द्या, अन्यथा आम्ही भीमसैनिक तुम्हाला रस्त्यावर काय कोणत्या ठिकाणी फिरू देणार नाही. मंत्रालयात असो या कोणत्याही संघटनेत, कोणत्याही सभेमध्ये तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी करायला?
मला एवढे मुख्यमंत्र्यांचे आमचं झालंय की मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला टिकमार करून सांगितलं की तुमचं नाव लवकर द्यावा, तुमचं अभिनंदन आहे तुमचं, कारण दादाचं नाव चैत्यभूमी देत आहे, आमचं तुमचं स्वागत आहे. कारण कशामुळे रोखताय, काय करताय हे काही कळत नाही. राहुल शेवाळेकडे हा प्रस्ताव मंजूर दिलेला होता.
एकंदरीत तुम्हाला आश्वासन भेटतंय नेहमीच. आता 14 एप्रिल जवळच आहे, येणाऱ्या दिवसांमध्ये लाखो अनुयायी येत असतात. 6 डिसेंबर असो, 14 एप्रिल असो, एकंदरीत अनुयायी, भीम अनुयायी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे येतात, पण कुठेतरी त्यांच्या पदरी निराशा पडते. जसं आता आपण मागणी करतोय स्टेशनचं नाव चैत्यभूमी ठेवण्यात यावं, ही तुमचीच मागणी आहे, अखंड भीम सैनिकांची मागणी?
ही पूर्ण अखंड भीमसैनिकाची मागणी आहे. 15 वर्षापासून भीमसैनिक लढतात या मागणीसाठी, दादरचं नाव चैत्यभूमी होण्यासाठी. मला या जयंतीच्या माध्यमातून सर्व भीमसैनिकाला एकच सांगतो, जर या वर्षी जर बाबासाहेबांचं नाव चैत्यभूमीला देण्यात नाही आलं तर राहुल शेवाळ्याला खरंच तुम्ही खाली पाडा आणि एकही भीमसैनिक त्यांना मतदान करणार नाही, त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच कळकळीची विनंती करतो भीमसैनिकाला.
यामध्ये फक्त राहुल शेवाळेंचा दोष आहे का सिस्टमनी पण याकडे लक्ष दिलं पाहिजे.
सिस्टमने बी लक्ष दिलं पाहिजे की खरंच आपण प्रत्येक स्टेशनचं नाव होतंय, ज्या स्टेशनला नाम, ज्या स्टेशनचा, ज्या कोणत्या स्टेशनला लढ न देता, संघर्ष न करता किंवा मोर्चा न काढता तर तुम्ही दादरचं नाव चैत्यभूमी देऊ शकत नाही, इतर स्टेशनचं का देऊ शकता, कशामुळे देऊ शकता, तुम्ही हे का देऊ शकत नाही? कारण बाबासाहेबांनी तुम्हाला आज या मतदानातून अधिकार दिला, मतदानातून तुम्हाला खासदार केलं, का देऊ शकत नाहीत? एवढंच विनंती करतो. तुम्ही
एकंदरीत तुम्ही पत्रव्यवहार केलाय का?
आमच्याकडनं पूर्ण पत्रव्यवहार झालेले आहेत, पूर्ण काही केलेलं आहे, मंत्री मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचलेला आहे आणि पूर्ण भारतामध्ये काय पूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेला आहे. आम्ही पत्राद्वारे पूर्ण बाबासाहेबांच्या कायद्याद्वारे आम्ही पूर्ण पत्रव्यवहार झालेला आमचा, पूर्ण कायद्याने गेलेलो आम्ही.
कायद्याने आपण गेलात का?
काही आमच्याकडे आणि आम्हाला हा टाईम आला की आम्ही दादरला या आझाद मैदानावर येण्याची पाळी आली आणि आचारसंहिता असल्यामुळं. आणि मला एकच विनंती करतोय, तुम्ही आता अजून पण एक विनंती करतोय, तुम्ही लवकरात लवकर दादरचं नाव चैत्यभूमी करा, ही तुम्ही भीमसैनिकाकडून विनंती करतोय. जय भीम, जय भारत.
नक्की तर आपण बघताय की इथे भीम सैनिक जे आहेत ते कुठेतरी नाराज दिसत आहेत. ज्या लोकप्रतिनिधींना हे निवडून देतात आणि त्याच नंतर कुठेतरी जे ज्यांनी संविधान दिलं तसे ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला कुठेतरी चैत्यभूमी हे नाव दादर स्टेशनला देण्यात यावं, सतत ही मागणी पत्रव्यवहाराच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तरीही अजूनपर्यंत चैत्यभूमी ह्या नाव जे दादर स्टेशनला देण्यात आलेलं नाही, त्यामुळेच भीम अनुयायी आणि भीम सैनिक आपण बघताय की त्यांच्यामध्ये निराशा आणि आक्रोश दिसतोय कुठेतरी. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर येणाऱ्या निवडणुकी आता सध्या येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशामध्ये जर तरीही कुठला निर्णय आता घेऊ तर नाही शकत, पण दादर स्टेशनचं नाव जर चैत्यभूमी झालं नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये त्यांच्याच भाषेने ते उत्तर देणार एकंदरीत असं त्यांचं म्हणणं आहे. मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय कशा प्रकारे आपलं पुढचं पाऊल असेल.
येत्या निवडणुकीमध्ये जो लोकसभेच्या निवडणुका जाहीर केल्या, ह्या आंबेडकर समाजावरती दडपशाही केले आणि मी वारंवार आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीनं दादर चैत्यभूमी स्थानकाचं नाव नामांतरासाठी अनेक संघर्ष केले, अनेक संघटना पक्षांनी निवेदन दिले, परंतु त्याच्या अद्याप काहीच झालं नाही, दखलच घेतली नाही. परत आम्ही स्वतः युवा भीमसेनेच्या वतीने व बहुजन क्रांतीच्या वतीनं आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, त्यांनी रिमार्क करून शेवाळे यांना दिलं आणि मी त्यांना फोनद्वारे विचारलं शेवाळे साहेबांना, आम्ही प्रस्ताव तुम्हाला शिंदे साहेबांनी रिमार्क करून मुख्यमंत्र्यांनी रिमार्क करून प्रस्ताव दादरचा दिलाय, तुम्ही आम्हाला सांगताय काय दादर आणि परळच्या मध्ये मोठं टर्मिनल होतंय, भविष्यात तिथं आम्ही नाव देऊ, हे तुम्ही तुमच्या ह्या चुकीच्या वक्तव्यावरती युवा भीमसेना आणि सर्व आंबेडकर समाज पूर्ण आक्रोश आहे, आक्रोश आहे, नाराज आहे, पूर्ण नाराज आहे. जर येत्या इलेक्शनमध्ये तुम्ही उमेदवारी म्हणून अर्ज भरले तर तुम्ही भरू पण नाही अशी आमची विनंती आहे. जर आम्ही तुम्हाला काळ पोचल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस समाज एकत्र आम्ही सहनशीलता ठेवले, आज उलटी पाळी आली आमच्याकडे, आम्ही सीएमला जाऊन भेटून रिमार्क घेऊन सीएमनी सांगितलं,
सीएमला काय आपण भेटून निवेदन द्या.
CM ला एवढंच सांगेन, साहेब हे मनुवादी लोक आहेत, हे तुम्ही चांगल्या स्वच्छ भावनेनं आम्हाला रिमार्क दिला आणि प्रस्ताव मंजूर करण्यास सांगितला, परंतु हा बीजे शिवसेना
त्यांची अंमलबजावणी का नाही झाली?
हा अंमलबजावणी करण्यातच आली नाही. हे जातीय मानसिकतेचे लोक आहेत. या ठीक मी स्वतः गेलो होतो, CM साहेबांना अजून एकदा भेटलो आणि हो हो, त्यांनाही फोनच स्विच ऑफ ठेवलाय त्यांनी, बंद ठेवलाय, माझा फोनच उचलला नाहीत, ब्लॅकलिस्टला करून टाकलाय.
तुम्ही गेलेले का त्यांच्याकडे? राहुल शेवाळेंकडे गेलेले? स्वतः गेलेले का ऑफिसमध्ये?
भेटायला तयार नाहीत तर ते. मी स्वतः ट्रॉम्बेच्या ऑफिसला जाऊन आलो 2 वेळा, तिथं भेटत नव्हते, भेटायला तयार नाहीत.
नव्हते ते.
मी फोन उचलतोय, नाही नाही म्हणते, फोन ब्लॅकलिस्टला टाकलाय. मी म्हणलं
मग आता पुढे तुम्ही काय पाऊल उचलणार आहेत? आझाद मैदानमध्ये आपण आलात, का आलात?
आज आम्ही आझाद मैदान येण्याचे कारण असं आहे की दादर स्थानकाला चैत्यभूमी नामांतर देण्यासाठी आम्ही खूप मोठी आक्रमक भूमिका घेऊ शकत नाही आचारसंहिता लागल्यामुळे, परंतु महाराष्ट्र सरकारने आमच्यावरती अन्याय केलेला या केंद्र शासनाने, केंद्रीय निवडणूक आयोगाने. आम्ही निवडणूक आयोगालाही पत्रव्यवहार केला होता की आचारसंहितामध्ये आमच्यावर अन्याय का, भारतीय कायदा, भारतीय संविधान काय सांगते आम्हाला की कायदा सर्वांना समान आहे. येणाऱ्या आचारसंहितामध्ये जो आता प्रस्तावित पक्षाचे चिन्ह जे आहेत, आमची मागणी अशी आहे, प्रस्तावित चिन्ह जे आहे ते ऑलरेडी लाखो लोकांपर्यंत पोहोचलेत, परंतु आमचा आता अपेक्ष उमेदवार राहिला उभा तर 15 दिवसामध्ये आम्ही लाखो लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे भारतीय संविधान अनुच्छेद 14 नुसार निवडणूक चिन्ह काढण्यात यावं आणि त्या EVM मशीनवरती निवडणूक चिन्हाच्या ठिकाणी फोटो उमेदवाराचा आणि त्यांचे नाव असावे, अशी आमची ही पण मागणी आहे.
तुमची तयारी आहे का निवडणूक?
आमची तयारी आहे. जर दादर चैत्यभूमीचं नामांतर अजून एकदा फेटाळलं तर मी स्वतः त्या ठिकाणी युवा भीमसेनेच्या वतीने उभा राहणार आहे. हा.
तर आपण बघितलं की येणाऱ्या दिवसांमध्ये जर नाव जर नामांतरण जर झालं नाही तर आम्ही स्वतःहूनच उभे राहणार आहे निवडणुकीसाठी. तर नक्कीच आपण थेट लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपलं मत काय, तर कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. दादरचं स्टेशनला नाव
दादर स्थानकाला चैत्यभूमी नाव झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. दादर स्थानकाला चैत्यभूमी नाव झालंच पाहिजे, कोण म्हणताय देत नाही,
झालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
राहुल शेवाळेचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आंबेडकरी मतदानावर निवडून आलेल्या भडव्याचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मोदी लाटेतून आलेल्या राहुल खासदारांचं करायचं काय?
खाली डोकं.